karjat O B C समाज संघटना महासंघ यांच्याकडून प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन. कुणबी जातीचा ओबीसीमध्ये समावेश असल्याने karjat तालुक्यात खाडाखोड करून कुणबी नोंदी घातल्या जात आहेत. त्या नोंदींना karjat तालुका ओबीसी समाज संघटना महासंघ यांनी निवेदनाद्वारे विरोध केला असून ओबीसी समाज संघटना महासंघ यांच्या माध्यमातून karjat तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांना निवेदन देऊन आक्षेप नोंदवला असून ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काढण्यात आलेले जी आर रद्द करावेत अशा मागण्या केल्या जात आहेत.
शासनाने हैदराबाद गॅझेटियनचा अधिकार गॅझेटियनचा आधार घेऊन ज्यावेळी मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यायचा निर्णय घेतला, तसा जी आर महाराष्ट्र शासनाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे. या जी आर नुसार आमच्या ओबीसी मधील ज्या तीनशे शेहेचाळीस जाती आहेत त्यांच्यावर आणखी एक जात ऍड होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मराठा ही ही जात, या मराठा या जातीमध्ये कुणबी ही जात आहे आणि कुणबी ही जात यापूर्वीच ओबीसी मध्ये प्रवर्गामध्ये ऍड आहे. त्यामुळे ओबीसी प्रवर्गामध्ये कुणबी समाज आहे. या समाजाला ओबीसीच्या तीनशे सात शेहेचाळीस जातीमध्ये कोणी आतापर्यंत विरोध केला नाही त्या आणि आता देखील आमचा कोणाचा विरोध नाही. आम्ही karjat तालुक्यातील ओबीसी ज्या तीनशे शेहेचाळीस आहेत त्याच्यापैकी पंधरा जाती या karjat तालुक्यात राहतात. या पंधरा जातींचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते आज या ठिकाणी सन्माननीय प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि हे निवेदन देत असताना महाराष्ट्र राज्य स्तरावर ओबीसी महासंघाने जो आदेश आम्हाला दिलेला आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनानंतर पंधरा दिवसात जर शासनाने यावर कोणताही निर्णय घेतला घेतला नाही तर आपण राज्यस्तरावर आंदोलन सुरू करणार आहोत. त्या आंदोलनाची पूर्व दिशा म्हणून आपण आज निवेदन देतोय. या निवेदनामध्ये एक महत्वाची गोष्ट आणखी एक आपल्याला आढळली, karjat तालुक्यामध्ये कुणबी ही जात दाखवून ओबीसीचा प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि असे काही नोंदी आहेत, त्या नोंदीमध्ये खाडाखोड केल्याचं देखील चित्र आहे. त्या खाडाखोड केलेलं चित्र आम्ही प्रांत साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेले आहे आणि अशा खाडाखोडी होऊन ओबीसी प्रमाणपत्र दिले जाऊ नये अशी इच्छा आहे आणि अशी विनंती देखील आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आमच्या तालुक्यातील नाभिक असेल, माळी, नाभिक, माळी, साळी, तेली, त्याचप्रमाणे लोहार, शिंपी, गुरव या जातीचे भटक्या विमुक्त या जातीचे पदाधिकारी उपस्थित. आणि या ठिकाणी आज आपण निवेदन देत असताना पुढच्या येत्या गुरुवारी अलिबाग येथे देखील अशाच प्रकारचं निवेदन आपण देणार जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याच्या वतीने. आणि हे सगळं सरकारला जागा करण्याचा आपला प्रयत्न आहे ओबीसीच्या माध्यमातून. आणि सरकार जर जागा झाली नाही तर पंधरा दिवसाला आपण राज्यव्यापी आंदोलन जाहीर करणार आहोत. जे महासंघ जे जाहीर केलं त्या त्या आंदोलनाला karjat तालुका ओबीसी महासंघ, ओबीसी समाज संघटना शंभर टक्के पाठिंबा दिला आणि त्या आंदोलनात सक्रिय सहभाग होईल.
तुमच्या हक्काचा.
ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं.